आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये Aaditya Thackeray यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं असणार आहे. एस टी कर्मचाऱ्यांचे नेता, मराठा आरक्षणाच्या विरोधातले याचिकाकर्ता, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना शब्दांनी घायाळ करणारा हा नेता वरळी मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. Gunratna Sadavarte हे या उमेदवाराचं नाव. ही निवडणूक गुणरत्न सदावर्तेंना का लढवायचे बघूया.
मला डंके की चोट पे सांगा, त्या आदित्य त्या कार्ट्याच्या विरुद्ध माझ्यासारखा लढणारा आणखीन कोण? मैं तो सिर्फ बोलता हूँ और हम बोलते हैं सब चलता है. अरे मैं तो मैं हूँ, दूसरा कोई नहीं.
गुणरत्न सदावर्तेंनी थेट आदित्य ठाकरेंविरोधात दंड थोपटले. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघातून सदावर्ते निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. फक्त शिंदे फडणवीसांनी त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करणं शिल्लक राहिलं.
म्हणजे इथे मुद्दा असा आहे की महाराष्ट्राचा विकास, त्यातले त्यात वरळीकरांचा विकास आणि सोबतच महाविकास आघाडीला दिलेलं म्हणजे त्यांच्यासोबत वैचारिक आणि न्यायालयीन लढाया लढल्या असं म्हणता येईल, रस्त्यावरच्या लढाया लढलं म्हणता येईल.
दोन हजार एकोणीसमध्ये Aaditya Thackeray यांनी विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. या निवडणुकीत एकोणनव्वद हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतं मिळवत त्यांनी मोठा विजय मिळवला. मात्र यंदाच्या निवडणुकीत आदित्यसमोर मनसेचं आव्हान उभं राहू शकतं. मनसेकडून संदीप देशपांडे यांना वरळीतनं संधी दिली जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आशिष शेलार देखील आदित्य ठाकरेंच्या पराभवासाठी रणनीती आखतायत.
निश्चित तिथे मला असं वाटतं की माझ्यापेक्षा चांगला दावेदार महाविकास आघाडीच्या विरुद्ध लढणारा कुणी आहे? तुम तुम्ही आता माध्यमातले पत्रकार आहेत, मला डंके की चोट पे सांगा, त्या आदित्य त्या कार्ट्याच्या विरुद्ध माझ्यासारखा लढणारा आणखीन कोण? आणि त्यामुळं मला असं वाटतंय की सन्माननीय महायुती असेल आणि महाविकास आघाडीला विरोध करणारी जी काही वैचारिक म्हणजे वैचारिक मानणाऱ्या राजकीय पक्ष आहेत, त्या त्यांनी माझ्या बाबतीमध्ये निगेटिव्हिटी असण्याचं काही कारणच नाही.
आणि अशातच गुणरत्न सदावर्तेंनी आपली दावेदारी सादर केली आहे. आता ही झाली विधानसभेची तयारी आणि यासोबतच सदावर्तेंनी आणखी एक सरप्राईज दिलं. सदावर्ते आता हिंदी बिग बॉसच्या घरात जाणार आहे. बिग बॉसच्या घरात जाण्याआधीच सदावर्तेंनी इतर स्पर्धकांना सांभाळून राहण्याचा इशारा दिलाय.
बा- माझा चेहरा, माझा स्वभाव काल जे होता तोच आज असणार आहे आणि आज जो आहे तोच उद्या असणार आहे. मेरे में बदल नहीं होगा. मैं तो मैं हूँ, दूसरा कोई नहीं. अरे, मैं तो मैं हूँ, दूसरा कोई नहीं.
महायुतीकडून Gunratna सदावर्तेंना तिकीट मिळेल की नाही हे सांगता येणार नाही. मात्र बिग बॉसच्या घरात सदावर्तेच बॉस असतील यात शंका नाही.
त्यांची काळजी घेण्याची गरज नाही. मैं तो सिर्फ बोलता हूँ और हम बोलते हैं, सब चलता है.
Bhagyashree Pradhan, N D T V Marathi, Mumbai.